दुर्मिळ सापाला सर्पमित्रांनी दिले सुरक्षित जीवनदान. वणी रंभापूर येथे सकाळच्या सुमारास राजू गावंडे यांना त्यांच्या दुचाकीजवळील झाडावर एक साप दिसून आला. त्या सापाला पाहून तेथील उपस्थित ग्रामस्थ आश्चर्यचकित झाले, कारण त्या सापाची नक्षी आणि रंग वेगळाच होता. याची सर्व माहिती तत्काळ पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेचे सर्पमित्र सूरज सदाशिव यांना देण्यात आली. वेळेचा विलंब न करता घटनास्थळी सर्पमित्र सूरज सदाशिव, सर्पमित्र कुमार सदाशिव, सर्पमित्र प्रशांत नागे, संदीप शेगोकार घटनास्थळी पोहोचले आणि पाहणी केली असता तेथे सर्पमित्रांना हरणतोड या जातीचा साप आढळून आला. या सापाची माहिती सर्पमित्रांनी दिली. हा साप लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. हरणटोळ हा भारतात जंगलामध्ये सापडतो. हा साप पूर्णपणे झाडावरच राहतो आणि जगतो. नेहमी वेलीवर किंवा फांद्यावर दिसून येतो. जेथे जंगल घनदाट आणि उष्ण असते तेथे तो आढळतो. या सापाची अधिक लांबी ही दोन मीटरपर्यंत असू शकते. हरणटोळ हा मध्यम विषारी साप आहे. सापाच्या विषाने माणूस मरण पावत नाही, पण लहान मुले आजारी पडू शकतात. मोठ्यांना मधुमाशीच्या डंकाप्रमाणे जळजळ होते. अशी संपूर्ण माहिती सर्पमित्रांनी ग्रामस्थांना दिली.
माझे सहकारी मित्र सर्पमित्र सूरजदादा सदाशिव व सर्पमित्र योगेशदादा, सर्पमित्र विष्णुभाऊ, सर्पमित्र संदीपदादा, सर्पमित्र राजेशदादा. काही क्षणावधी आपण एक साप रेस्क्यू केलेला होता सर्पमित्र सूरज सदाशिव यांनी. या सापाचं नाव आहे हरणटोळ. हा जो साप मित्र हा अत्यंत घनदाट जंगलामध्ये राहतो आणि या सापाचा हा जो रंग असतो हा पालापाचोळ्यामध्ये, हिरव्या पालामध्ये असा नाहीसा दिसतो की साप आहे की नाही. पाहू शकता या सापाचे वास्तव्य हे झाडावर जास्त प्रमाणात असते. पाहू शकता तुम्ही हा साप. आणि या सापाची अधिकतम लांबी हे दोन मीटरपर्यंत असते. फोटो घे.
बोलावा आता.
नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र सूरज सदाशिव, माझ्यासोबत सर्पमित्र संदीप भाऊ शेकोकार आणि आमचे सहकारी मित्र राजूभाऊ गावंडे यांच्या किराणा शॉपच्या पुढे आम्हाला यांचा सकाळी कॉल आला. इथं थोडंफार हिरवट हिरवट आहे यांच्या कि- किराणा शॉपच्या मागं, तर इथं त्यांना साप दिसून आला. हा हरणटोळ जातीचा दुर्मिळ साप आहे, आपल्या इकडे कमी प्रमाणात आढळणारा साप आहे हा. तरी वेळेचा विलंब न करता
ए छप
वेळेचा विलंब न करता त्या सापाला आम्ही सुरक्षितरित्या रेस्क्यू केलेला आहे.
फणी मारले ना, का तोंड वाचलं त्यांना आता.
तरी याला आम्ही जंगलामध्ये रिलीज करणार आहोत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.